नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पीएफ खातेधारकांसाठी आनंदाची बातमी, केंद्र सरकारने उचललं मोठं पाऊल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारने उचललेलं हे मोठं पाऊल काय आहे व पीएफ खातेधारकांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पीएफ खातेधारकांसाठी आनंदाची बातमी, केंद्र सरकारने उचललं मोठं पाऊल. बघा, ईपीएफओ अपडेट काय आहे. भविष्य निर्वाह निधी पीएफ खातेधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच त्यांना त्यांच्या या पीएफ खात्यातून पैसे काढण्यासाठी युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजे यूपीआयचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. सरकार गव्हर्नमेंट अशा प्रणालीवर काम करत आहे ज्यामुळे ईपीएफ या ग्राहकांना यूपीआय या प्लॅटफॉर्मद्वारे पैसे काढता येतील. यामुळे पैसे काढण्याची प्रक्रियाही अधिक सुलभ आणि जलद या ठिकाणी होईल. बघा, डिजिटल व्यवहारांना चालना. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ईपीएफओने या संदर्भात एक योजना तयार केली आहे आणि पुढील दोन ते तीन महिन्यात यूपीआय प्लॅटफॉर्मवर ही सुविधा सुरू करण्यासाठी National Payment Corporation of India म्हणजे एन पी सी आय सोबत चर्चा सुरू आहे. ईपीएफओ आपल्या सदस्यांना अधिक चांगली सुविधा देण्यासाठी हे पाऊल या ठिकाणी उचलत आहे. बघा, ईपीएफओचे यूपीआयशी एकत्रीकरण झाल्यानंतर ग्राहक त्यांच्या डिजिटल वॉलेटद्वारे पीएफ खात्यातून पैसे काढू शकतील. कामगार मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ लेबर, व्यावसायिक बँका आणि भारतीय reserve bank R B I R B I यांच्या सहकार्याने ईपीएफओच्या डिजिटल प्रणालीमध्ये सुधारणा या ठिकाणी करत आहे. दुर्गम भागात राहणाऱ्या लोकांसाठी ही सुविधा विशेष फायदेशीर ठरेल असे देखील तज्ज्ञांचे मत आहे. बघा, ईपीएफओ गुंतवणुकीच्या पद्धतीत बदल. ईपीएफओ आपल्या गुंतवणुकीच्या पद्धत पद्धतीतही बदल करण्याची शक्यता आहे. कर्ज साधनांमधील डेबिट इन्स्ट्रुमेंट्स गुंतवणूक वीस टक्क्यांवरून दहा टक्क्यांपर्यंत कमी करण्याचा प्रस्ताव आहे. यासाठी कामगार मंत्रालय आता अर्थ मंत्रालयाची म्हणजे मिनिस्ट्री ऑफ फायनान्स मंजुरी घेणार आहे. सार्वजनिक क्षेत्रातील रोख्यामधील कमी परतावा आणि पुरवठा हे यामागील कारण आहे. या बदलामुळे या बदलामुळे ईपीएफओ कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये अधिक गुंतवणूक करू शकेल, ज्यामुळे जास्त परतावा मिळण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ईपीएफओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत या प्रस्तावाला या ठिकाणी मंजुरी देण्यात आली.
हा बदल लागू झाल्यास त्याचा परिणाम हे सात कोटीहून अधिक ई पी एफ ओ सदस्यांच्या या निवृत्ती बचतीवर होऊ शकतो. येत्या काळात ई पी एफ ओ रक्कम काढण्याबाबत अनेक बदल या ठिकाणी केले जातील. बघा, खातेधारकांना ए टी एम कार्डप्रमाणे स्मार्ट कार्ड या ठिकाणी दिले जाईल, ज्याद्वारे ते पी एफ खात्यातील शिल्लक रकमेच्या पन्नास टक्क्यांपर्यंत रक्कम काढू शकतील. आणि ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्य लॉन्च झाल्यावर अनेक बदल या ठिकाणी अपेक्षित आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे पी एफ खातेधारकांसाठी ही आनंदाची बातमी, केंद्र सरकारने उचललेलं हे मोठं पाऊल काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.